आज आपण कोथरूड विधानसभा मतदारसंघातील कर्वेनगर भागामध्ये आलेलो आहोत. कर्वेनगर विभागाचे नगरसेवक दीपकजी पोटे आज आपल्या सोबत आहेत. अतिशय चांगल्या मताधिक्याने ते कर्वेनगरमधून निवडून आलेले आहेत. त्यांच्या या विधानसभेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊ.
नमस्कार. येणारी विधानसभा ही अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. अतिशय हेल्दी म्हणजे चांगल्या विचाराने आम्ही समाजापुढे, नागरिकांपुढे जात आहोत. कोथरूड मतदारसंघामध्ये नक्कीच आमदार चंद्रकांतदादा पाटील हे उमेदवार असून त्यांनी सातत्याने केलेली 5 वर्षात केलेली कामं, लोकांशी, जनतेशी असलेला दांडगा संपर्क, प्रत्येक क्षेत्रातील, प्रत्येक समाजातील, प्रत्येक घटकातील नागरिकांसाठी उपलब्ध असणारा नेता, मदत करणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. नक्कीच आम्ही कोथरूड विधानसभेमध्ये चांगल्या मताधिक्यांनी जिंकून येऊ.
कोथरूड मतदारसंघामध्ये बरेचसे नगरसेवक हे भाजपचे आहेत. त्याचबरोबर आता नवनिर्वाचित खासदार मुरली अण्णा मोहोळ व राज्यसभेवर गेलेले आपल्या मेधाताई कुलकर्णी देखील आहेत. त्यामुळं दादांना इथे बळ मिळालेलं आहे आणि विकास पण भरपूर प्रमाणात झाल्याचं दिसतंय. तर याचा परिणाम या विधानसभेवर कशा पद्धतीने?
100% आम्ही खूप भाग्यवान आहोत <clears throat> की चंद्रकांत दादा हे राज्याचे सिनियर मंत्री, ज्येष्ठ नेते आहेत. ते कोथरूड मतदारसंघाचे आमदार आहेत. त्याचप्रमाणे मुरलीधर अण्णा मोहोळ हे जरी पुणे शहराचे खासदार असले तरी सुद्धा ते कोथरूड मतदारसंघातले नगरसेवक होते, कोथरूड मतदारसंघातले मतदार आहे. नक्कीच त्यांच्या मंत्री होण्याने की पुणे शहर हे देशात नव्हे ते जगामधील एक महत्वाचं शहर आहे आणि या शहरामध्ये अनेक महत्वाच्या गोष्टी घडतात. हे जसं सांस्कृतिक पुणे शहर आहे तसं IT technology सुद्धा आहे पुणे शहर आहे. अनेक लोक पुण्यामध्ये रोजगार म्हणून सुद्धा बघतात. एक विकसित शहर, नावाजलेलं शहर म्हणून पुणे शहराची ओळख आहे. आणि या पुणे शहराला डेव्हलपमेंट करण्यासाठी नक्कीच नरेंद्रजी मोदी, अमितभाई शाह यांनी पुण्यामध्ये आमचे सर्वांचे लाडके अण्णा मुरलीधर अण्णा मोहोळ यांना मंत्री करून आमचे हात बळकट केले. आणि त्यामुळे त्याचप्रमाणे अण्णा जसं शहरामध्ये लक्ष घालतील तसं कोथरूडमध्ये तर आमचा हक्क आहे आणि हक्काने ते कोथरूडमध्ये विकास कामामध्ये लक्ष घालतील. तसंच एक सुसंस्कृत म्हणून कोथरूडच्या माजी आमदार मेधाताई कुलकर्णी त्या कायम महिलांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वांसाठी उपलब्ध असतात, कायम विकासाचं बोलतात, कायम सात्विक बोलतात आणि कायम त्यांची विचारधारा ही पुणे शहराच्या आणि कोथरूड मतदारसंघाच्या विकासासाठी आणि चांगलं काहीतरी होण्यासाठी असते. अशा ताईंना सुद्धा राज्यसभेचा खासदार केलं. नक्कीच आम्ही खूप भाग्यवान आहोत की हे तीन नेते, हे त्रिकूट कोथरूड मतदारसंघाबरोबर पुणे शहराचं चित्र बदलतील हे आम्हाला 100% आशा आहे. त्याचप्रमाणे कोथरूड मतदारसंघातले नगरसेवक गेले 2017 ते 2022 या काळामध्ये सर्व नगरसेवकांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपापल्या भागाचा विकास केलेला आहे, लोकांशी चांगला संपर्क ठेवला आहे. गेले 3 वर्ष निवडणुका नसल्या तरी सुद्धा आमचे नगरसेवक असू दे, भारतीय जनता पार्टीची संघटना असू दे, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून, मुरलीधर अण्णा, मेधाताई कुलकर्णी यांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत वेगवेगळ्या योजना घेऊन जातात, वेगवेगळ्या समस्या सोडवण्याकडे प्राधान्य देत आहेत. त्यामुळे नक्कीच मी खूप विश्वासाने सांगतो, कोथरूडमध्ये चंद्रकांत दादा पाटील हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही. आणि चंद्रकांत दादा पाटील म्हणजे दादा आहे सोबतीला, हा लोकांचा एक चांगला विश्वास निर्माण झाला आहे. कोणता विषय असू दे, चंद्रकांत दादा आहे हा ठाम जनतेला विश्वास आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण निश्चिंत आहोत. परंतु आम्ही आमचं काम 20 तारखेपर्यंत 100% मतदान करून घेण्यापर्यंत करणार आहोत आणि दादांना चांगल्या मताधिक्याने निवडून देणार आहोत.
आज आपले खासदार पुण्याचे स्वर्गीय गिरीजी बापट आज या सगळ्यांना आपण मिस करताय, त्यांच्याबद्दल आपण काय सांगा?
नक्कीच कधीच न विसरण्यासारखं व्यक्तिमत्व आणि माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे गिरीशभाऊ बापट. मी माझ्या राजकारणाची सुरुवात, मी राजकारणाचे धडे आणि मला माझा बोट धरून मला या राजकारणामध्ये सक्रिय करणारे म्हणजे आदरणीय गिरीशभाऊ बापट. माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना कधीच विसरू शकत नाही आणि विसरणार नाही. आणि त्यांचीच तत्व, त्यांचीच कामाची पद्धत, त्यांनी सांगितलेलं नियोजन हेच घेऊन आम्ही आयुष्यभर काम करणार आहोत. आणि 100% भाऊंची कमी भासली, कारण का पुणे शहरामध्ये असा नेता होणे नाही, परंतु त्यांची आठवण जिवंत राहण्यासाठी, त्यांनी पाडलेला पायंडा हा कायम कार्यकर्त्यांमध्ये, पुण्याच्या जनतेमध्ये राहण्यासाठी आम्ही त्यांचे ध्येय, त्यांची तत्व घेऊन आम्ही समाजामध्ये कायम उभे राहू.
गिरीशजी बापटांनंतर आता चंद्रकांत दादा पाटलांमुळं पुणे शहरातल्या नगरसेवकांना व बाकीचे जे काही विधानसभेचे उमेदवार आहेत त्यांना ताकद मिळालेली आहे. आता दीपकजी पोटे यांनी जे त्यांचं निवडणुकीच्या संदर्भात, विकासासंदर्भात जे काही सांगितलेलं आहे त्याबद्दल त्यांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे की चंद्रकांत दादा पाटील यांच्यामुळे पुणे शहराचाच नाही तर जिल्ह्याचा देखील विकास होणार आहे. प्रतिनिधी कैलास गायकवाड, धन्यवाद.